हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आज छान असं झटपटीत आणि चटकन होणारं नॉनव्हेजपेक्षाही छान असं एक म्हणजे काय म्हणतात स्टार्टर आपलं घेऊन आलेले आहे मी. मुलांच्यासाठी म्हणा किंवा मधल्या वेळेत जर तुम्हाला खाय खावंसं वाटलं तर फ्लावरचं, आणि खूप छान होतं हे. आणि हे पीठ आहे ना बॅटर, म्हणजे असं वाळलं पीठ मिळतं आपल्याला बाहेर, त्याचं पॅम्पर्स जे आहे ते मी टाकून दिलेलं आहे, त्यामुळं नाव लक्षात राहिलं नाही आहे मला, पण खूप चांगलं असतं ते. तुम्हीसुद्धा घेऊन या. मी एका बाटलीमध्ये भरून ठेवले, एक चमचा बास होतो एवढ्या फ्लावरसाठी. छान असं फ्लावर स्वच्छ धुवून कट करून घेतलेत मी. आणि इकडं कढईसुद्धा गरम करायला ठेवले बघा. थोडंसं पाणी घालून हे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. आणि हे जर तुम्हाला नाही मिळालं, हे म्हणजे बॅटर जे पावडर आहे व्हेजचं सुद्धा सुद्धा असतं आणि नॉनव्हेजचं सुद्धा असतं. हे व्हेजचं आहे. आणि हे जर तुम्हाला नाही मिळालं बाहेर तर काय करायचं, तांदळाचं पीठ आणि आपलं बेसनचं पीठ आहे जे दोन्ही मिक्स करायचं आणि छान असं बेटर तयार करून घ्यायचं. बघा आता तयार झालेलं आहे आपलं. आता हे सगळे फ्लावर आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे. इकडं तेल गरम होईपर्यंत आपण हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्यानं किंवा हातानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून ते सगळं बेटर फ्लावरला लागला गेला पाहिजे. जसं आपण गोबी मंचुरियन म्हणतो, कोबीचं केलं जसं जातं तसं हे फ्लावर मंचुरियन आहे, झटपट होणारं, पटकन, बिना त्रास न काही न घालता. बघा तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ आणि सोबत थोडंसं क्रॉ कॉर्नफ्लॉवरचं आपलं पीठ घालायचं आहे. बघा आता छान तेल गरम तापलेलं आहे आपला. गरम तेलामध्ये असं सोडून घ्यायचं आहे आपल्याला, छान असं सुट्टं करून, आणि खूप छान क्रिस्पी लागतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आपल्या चॅनलला, जे कोण नवीन असतील ते. अशा छान रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन, मुलांच्यासाठी म्हणा किंवा मोठ्यांच्यासाठी टिफिनसाठी. आता शाळा चालू झाल्या म्हटल्यानंतर टिफिनसुद्धा आपण असे छान स्टार्टर मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी देऊ शकतो करून. बघा परत एकदा मी सोडून दाखवते तुम्हाला. असं छान सोडून घ्यायचं आहे. थोडासा गॅसचा फ्लेम मी लो केला आहे, छान तेल तापलेलं होतं म्हणून. बघा आता आपण छान गार्निशिंग करून घेऊया. हे बघा मी प्लेटमध्ये ओततानाच त्यामध्ये घालतानाच खूप छान असं क्रिस्पी आवाज येत होतं. ह्याच्यावरूनच ओळखा तुम्ही की छान असं मस्त झाले असतील आपल्याला खायला. हे सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतं.